आज आपण झुणका कसं बनवायचं ते बघूया. कोणाकडे झुणका म्हणतात, कोणाकडे पिठलं म्हणतात, आमच्याकडे याला पिठलं म्हणतात. चला बघूया पिठलं कसं करतात ते. इथे मी कढई घेतलेली आहे, त्यात तेल घेतलं आहे. तेल टाकून कढीपत्ता, मोहरी, मिरची, लसूण, कांदा घेतलेला आहे. कांदा छान लाल झाला, त्याच्यानंतर तिखट, हळद आणि मीठ टाकलेलं आहे, ते पण मिक्स करून घ्या. त्याच्यानंतर इथे मी 2 चमचे पीठ बेसन घेतलेलं आहे. बेसन हे माझं घरचंच आहे, मी घरीच बेसन बनवते. तुम्हाला हवे तर बेसनाची रेसिपी पाहिजे असेल तर मला नक्की सांगा. इथे मी बेसन छान असं खरपूस होईपर्यंत भाजत राहा आणि पाणी टाकत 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 त्याच्या गुठळ्या मात्र होऊन देऊ नका आणि पाणी टाकत टाकत ते गुठळ्या मोडून काढा. छान आहे बघा आपल्या पिठलं असं हे पिठलं छान असं आपलं होतं आहे बघा. त्याच्यानंतर गुठळ्या मोडल्या की ते हळूहळू हळूहळू हलवत राहा. त्याच्यानंतर झालं आपलं पिठलं तयार. घ्या, त्यात कोथिंबीर टाका आणि भाकरीबरोबर खा. मस्त छान झालं.